हे आझाद चौक ते मंदिर रस्ता हा भरपूर वर्दळचा असून पंचायत समितीसुद्धा इथं आहे. पंचायत समितीची सुद्धा गर्दी असते आणि आझाद चौक ते पोलीस स्टेशनपर्यंत सात शाळा अशा आहेत इथं. या रोडवर लेकरांची ये जा जास्त असते. या रोडवर गतिरोधकची जास्त आवश्यकता आहे. आज ही घटना जर ड्रायव्हरनं, हायवाच्या ड्रायव्हरनं सतर्कता न घेतली असती तर नवरा बायकोला आपला जीव गमवावा लागला असता. ह्यामुळं आम्ही मागणी अशी करत आहोत, वारंवार मागणी केलेली आहे आम्ही, पण इथं कुणीही दक्षता घेत नाही. त्याच्यामुळं आम्हाला ह्या गतिरोधकाची मागणी, आझाद चौक ते पोलीस स्टेशनपर्यंत बरेच गतिरोधक आहेत आणि तिकडल्या साईडला ट्रॅफिक जास्त असल्यामुळं रिकाम्या गाड्या उभा राहणे किंवा ट्रॅफिक जास्त असल्यामुळे ह्या साईडला घुसायचं प्रकरण जास्त होतं. त्याच्यामुळं लोकांना मुठीत जीव घेऊन चालावं लागते. तर तरी ह्याची दक्षता घ्यावी शासनाने.